ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या एकशे पंधराव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक सदुसष्टावा. हा श्लोक वाचण्यापूर्वी आपण पाहू की मागच्या श्लोकाचा या श्लोकाशी संबंध काय आहे. अयुक्त म्हणजे असंयमी किंवा अशा बुद्धीनी योगी योगबुद्धीनी युक्त नसलेल्या ज्या पुरुषाची बुद्धी आहे ती एक निश्चयात्मक का होत नाही याचे कारण या पुढील श्लोकात सांगतात, म्हणजे सदुसष्टाव्या. इंद्रियाणाम हि चरताम यन्मनो अनुविधीयते तदस्य हरती प्रज्ञा वायुर्नाम वमी वांभसी. खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. अर्थ काय आहे? कारण आपापल्या विषयात संचार करीत असलेल्या इंद्रियांच्या पैकी एकच इंद्रिय ज्याला मन आपले अनुगामी बनवते ते एकटेच मन जलात नावेला वायूप्रमाणे याच्या बुद्धीला हरण करते. म्हणजे काय? भाषांतर ऐकूया. असा संचार करणाऱ्याची इंद्रिये त्यांच्या मनास सुद्धा तसेच आचरण करावयास लावतात. वारा जसा नौकेस पाण्यात लोटतो तसे त्याच्या प्रज्ञेचे हरण होते. पहा, ही नौका जी आहे, आपल्याला बऱ्याचदा माहीत असतं की त्या नौकेची खुंट जी आहे ती जमिनीला ठोकलेली असते आणि एक दोराची एक जी दुसरं टोक जे आहे ते नौकेला बांधलेलं असतं. आता ती जमिनीवरची जी खुंटी आहे तिथून जर दोर निसटला तर ती नौका त्या किनाऱ्याशी बांधलेली राहत नाही, ती वारा येईल तशी भरकटायला लागते. तशा पद्धतीने इंद्रिय मनाला भरकवतात भरकटवतात हे म्हटलेलं आहे इथे, लक्षात घेतलं पाहिजे. व्याख्या अशी आहे की मनुष्याला हा जन्म केवळ परमात्मा प्राप्तीसाठीच मिळाला आहे. एक मुळात लक्षात घेतलं पाहिजे की परमात्मा म्हणजे विश्व व्यापून सुद्धा उरलेला, जो विश्वात आहे आणि विश्व ज्याच्यात आहे असं तत्व, म्हणजे सर्व काही आलं त्याच्यामध्ये. परमात्मा प्राप्तीचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. म्हणून मला परमात्मा प्राप्तीच करावयाची आहे. आणि मग काहीही हो, आपण सुरुवातीला पण वाचलं की ते मग सरोवर प्राप्त झाल्यानंतर एक तांब्याभर पाण्याची कर्तव्य राहत नाही. सुख म्हणजे ते बैलाचं शेण खाणं आहे, थोडं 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 रोज. विषाचा पेला तो पिणं आहे, रोज थोडं थोडा, आपल्या लक्षात येत नाही. आणि त्या विश्वाची, त्या विश्वाचा जो मालक आहे त्याची प्राप्ती, त्या परमात्म तत्वाची प्राप्ती, परमात्मा सिद्धीची प्राप्ती झाल्यानंतर तुम्हाला ह्या छोट्या गोष्टींची गरज राहत नाही. ऑटोमॅटिक आपोआप हे सगळं गळून पडतं. पहा, पान पिकलं परिपक्व झालं की ते त्या डहाळीवरून आपोआप कुठल्याही वाऱ्याशिवाय, कुठल्याही बाह्य प्रभावाशिवाय गळून पडतं टपकन. आणि ज्या जमिनीतून ते आलेलं आहे, ज्या परमात्मा तत्वातून आलेलं आहे, ते तो परमात्माच होऊन जातं. ते त्या पानासारखं परिपक्व होणं, ते परिपक्व होण्यासाठी आपण स्वतःला उपलब्ध होणं हीच खरी आवश्यकता आहे. ध्येय दृढ होण्याने साधकांच्या अहंतेतून भोगांचे महत्त्व नाहीसे होते. महत्त्व नाहीसे झाल्याने निश्चयात्मिका बुद्धी दृढ होते. परंतु जोपर्यंत त्याची निश्चयात्मका बुद्धी होत नाही तोपर्यंत त्याची काय दशा होते याचे वर्णन येथे करीत आहेत. पहा, इंद्रियाणाम ही चरताम यन्मनो अनुविधीयते म्हणजे काय? या श्लोकाच्या पूर्वार्धात थोडंसं व्याकरण पाहूया. स्वामीजी खूप कृपावंत होऊन हे व्याकरण सांगतात आपल्याला. कर्मकर्तृ प्रयोग करावयाच्या अगोदर कर्तृत्व कर्तृवाच्य होते. अर्थात चरताम इंद्रियाणाम इंद्रियम यत मनः अनुविदधाती असे वाक्य होते. या वाक्यात इंद्रिये ही कर्ता होती आणि मन कर्म दाखवले होते. परंतु जेव्हा वाक्याला सरळ अर्थाचे करण्यासाठी कर्मकर्तूचा प्रयोग केला जातो, अर्थात कर्माला कर्ता केले जाते, तेव्हा तेथे कर्त्याचे कर्मवत भाव केले जाते. या कारणाने कर्माला अनुसरून जे कार्य होतात ती सर्व कार्ये कर्त्याला अनुसरून होतात. या ठिकाणी मनाची प्रधानता दर्शवण्यासाठी, अर्थात इंद्रियांशिवाय मनच सर्व काही काही करते हे दाखवण्यासाठी कर्माच्या ठिकाणी चिकटविलेल्या मनाला कर्ता ठरवले गेले आहे. मन प्रथम पुरुषी असल्याने प्रथम पुरुषी अनुविधीयतेचा क्रियेचा प्रयोग झाला आहे. आता कर्तव्य वाच्याच्या कर्ता जी इंद्रिय होती त्याची आवश्यकता न राहिल्याने तो कर्ता लोप पावला आणि पूर्ण अर्थाचे वाक्य तयार झाले की इंद्रियाणाम ही चरताम यन्मनो अनुविधीयते. हे वाक्य उपर्युक्त श्लोकामध्ये आहे. या कर्मकर्तृचा प्रयोग करण्याचे तात्पर्य हे झाले की इंद्रिये ज्या विषयात विचरण करतात त्या विषयांपैकी मन ज्या कोण्या विषयाकडे आकर्षित होऊ लागते, रस घेऊ लागते, ते एकटेच मन बुद्धीचे हरण करते. अर्थात मनात विषय भोगाविषयी प्राधान्यता निर्माण होते. इंद्रिय मनाचं हरण करतात आणि मन स्वतः हरवतं. पहा, ते प्रज्ञा हरवतं मन, ते पुढे सांगितलेलं आहे. जर साधक कार्यक्षेत्रात सर्व प्रकारचा व्यवहार करीत असेल तर त्याच्या इंद्रियांपुढे आपापले विषय येणारच. त्यापैकी ज्या विषयांची त्याच्या विषयात आसक्ती होईल ते इंद्रिय मनाला आपले अनुगामी बनवते, मनाला आपले साथी बनवते. म्हणून ते मन त्या विषयाचा उपभोग, सुखभोग करू लागते. अर्थात मनात सुखबुद्धी, भोगबुद्धी उत्पन्न होते.
मनाला त्या विषयाचा रंग चढतो, त्याचे महत्त्व वाटू लागते. जसे जेवण करतेवेळी एखाद्या पदार्थाविषयी स्वाद आला तर रसनेंद्रिय त्यात आसक्त होते. आसक्ती झाल्याने रसनेंद्रिय मनालाही ओढते. मग त्या स्वादाने मन प्रसन्न होते आणि खुश होते. पहा, तदस्य हरती प्रज्ञाम, हे इंद्रिय खुश होतं आणि मग मनसुद्धा प्रफुल्लित होतं. आणि मग काय करतं ते? तस्य तदस्य हरती प्रज्ञाम, जेव्हा मनात विषयाचे महत्त्व घर करते तेव्हा ते एकटेच मन साधकाच्या बुद्धीला हरण करते. अर्थात साधकात कर्तव्यपरायणता न राहता भोगबुद्धी उत्पन्न होते आणि ती भोगबुद्धी झाल्याने साधकात मला परमात्म्याचीच प्राप्ती करावयाची आहे ही निश्चयात्मिका बुद्धी राहत नाही. अशा प्रकारचे विवेचन करण्यास तर वेळ लागतो, पण बुद्धी विचलित व्हायला वेळ लागत नाही. क्षणार्धात ते होऊन जातं, किंबहुना त्याहीपेक्षा कमी काळात. अर्थात जेव्हा इंद्रिये मनाला आपल्या अनुगामी बनवतात तेव्हाच मनामध्ये भोगबुद्धी उत्पन्न होते आणि त्याच वेळी बुद्धी मारली जाते. बुद्धी ही व्यवसायात्मिका बुद्धी न राहता विषय उपभोग बुद्धी होते. तेव्हा ती बुद्धी, तिचं प्रज्ञाहरण झालेली आहे, लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला. म्हणून सातत्याने म्हटलंय ना, कामातुराणाम भयम न लज्जा, अर्थातुराणाम न पिता न भ्राता. एकदा त्याच्या मनामध्ये ही अशा प्रकारची विषयाची कामना निर्माण झाली, भोग घेतल्यानंतर तर आणखीनच वाईट परिस्थिती होते, लक्षात घ्या. भोग हा आतून होता कामा नये, मागच्या श्लोकांमधून आपण ते वाचलेलं आहे. वायुर्ना व मी वांभसी, ती बुद्धी अशा प्रकारे हरण केली जाते. ते दृष्टांत रूपाने सांगतात की पाण्यात विचरण करत असलेल्या नौकेला वारा जसा हरण करतो तसेच मन बुद्धीचे हरण करते. जसे एखादा मनुष्य नावेमध्ये बसून नदी अथवा समुद्रातून आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जात आहे, जर त्यावेळी नौकेच्या विरुद्ध दिशेने वारा वाहत असेल तर तो वायू त्या नावेला मुक्कामाच्या विरुद्ध दिशेला घेऊन जातो. तसेच साधक निश्चयात्मिका बुद्धिरूपी नौकेवर आरूढ होऊन संसार समुद्राला तरुण परमात्म्याकडे जात असेल तर एक इंद्रिय मनाला आपले अनुगामी बनवते व मग ते एकटेच मन बुद्धिरूप नौकेला हरण करते, अर्थात त्याला संसाराकडे ओढून नेते. यामुळे साधकाची विषयामध्ये सुखबुद्धी आणि त्याच्या उपयोगी पदार्थांमध्ये महत्त्वबुद्धी होते. विषयांमध्ये सुखबुद्धी आणि उपयोगी पदार्थांमध्ये महत्त्व, आपल्याला परमात्म्याचं महत्त्व वाटेनासं होतं थोडक्यामध्ये. हे सगळं पृथ्वीचं नव्हे तर सगळ्या विश्वाचं नव्हे तर ते विश्व ज्यापासून बनलेलं आहे त्या परमात्मा तत्वाचंच आपल्याला जिथे प्राप्तव्य आहे त्याचं महत्त्व राहत नाही. अगदी क्षुद्र गोष्टींचं महत्त्व राहायला लागतं, खूप क्षुद्र. तुम्ही विचार करून पहा, माझी वस्तू ह्या जागेवरून त्या जागेवर कोणी ठेवली, कोणी हलवली म्हणून सुद्धा माणसं भांडतात. स्वतःचं जे ब्लड प्रेशर आहे, रक्तदाब, साखर वाढवून घेतात.
तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. वायू नौकेला दोन रीतीने विचलित करतो, नौकेला पथभ्रष्ट करून टाकणे अथवा पाण्यात बुडवणे. परंतु एखादा चतुर नावाडी त्या वायूच्या क्रियेला आपल्या अनुकूल बनवतो आणि त्यामुळे वायू नौकेला आपल्या मार्गापासून दुसरीकडे घेऊन जाऊ शकत नाही, तर मुक्कामाच्या ठिकाणाला पोहोचवण्यास सहाय्य करतो. तसेच इंद्रियानुगामी मन बुद्धीला दोन प्रकारे विचलित करते. एक, परमात्मा प्राप्तीच्या निश्चयाला दाबून भोगबुद्धी उत्पन्न करविते अथवा निषिद्ध भोगामध्ये बुद्धीला लावून तिचे पतन करविते. परंतु ज्याचे मन आणि इंद्रिय वश असतात त्याच्या बुद्धीला मन विचलित करीत नाही, तर परमात्मा प्राप्ती करण्यात बुद्धीला सहाय्य करते. पहा, इथेच आपण हे शिकतो आहे. अध्याय दुसरा श्लोक चौसष्ट ते पासष्ट, की ज्याचे मन आणि इंद्रिय वश आहेत त्याच्या बुद्धीला मन विचलित करीत नाही, तर परमात्मा प्राप्ती करण्यात बुद्धीला सहाय्य करते. ते मन मग सहाय्यभूत होतं बुद्धीला, त्या व्यवसायात्मिक बुद्धीला, योग बुद्धीला, समत्व प्राप्त केलेल्या बुद्धीला. परिशिष्ट भाव असा आहे की येथे शंका येऊ शकते की प्रस्तुत श्लोकात आलेले यत आणि तत्पदांनी इंद्रियांना न घेता मनाला का घेतले आहे? अर्थात इंद्रियांना बुद्धीचे हरण करणारे न म्हणता मनाला बुद्धीचे हरण करणारे का म्हटले आहे? याचे समाधान असे आहे की याच अध्यायाच्या साठाव्या श्लोकात इंद्रियांना मनाचे हरण करणारे म्हटले आहे आणि तिसऱ्या अध्यायाच्या बेचाळीसाव्या श्लोकात इंद्रियांपेक्षा मनाला आणि मनापेक्षा बुद्धीला तर सूक्ष्म श्रेष्ठ बलवान म्हटले आहे. यावरून सिद्ध होते की इंद्रिय मनाला हरण करतात आणि मन बुद्धीला हरण करते. दुसरी गोष्ट, बुद्धी हरण करण्याच्या विषयातच मनच मुख्य आहे, इंद्रिय नव्हेत. कारण जोपर्यंत कोण्या इंद्रियाबरोबर मन राहणार नाही, आता सध्या तुम्ही श्रवण करत आहात, इतर इंद्रियांचं काम चालू असेल, परंतु तिकडे तुमची प्राधान्यता नाही, तुमचं कानाकडे जास्त लक्ष आहे. पहा, मन कानाबरोबर आहे या क्षणाला, तर तोपर्यंत त्या इंद्रियाला त्याच्या विषयाचे भानही नसते. त्या बाकीच्या म्हणजे मन जिथे गुंततं तिथे ते इंद्रिय जागृत होतं, लक्षात घ्या. किंवा ज्या इंद्रियाकडे मन, पहिल्यांदा इंद्रियामध्येच भावना निर्माण होते, परंतु मन ठरवतं कुठल्या पाचपैकी कुठे जायचं ते. अधिष्ठाय मनश्यायम विषयानुपसेवते, गीता अध्याय पंधरावा श्लोक नववा. तर श्रीमद भागवतात दत्तात्रेयजी महाराज म्हणतात की तदैव मात्मन्य वरुद्ध चित्तो न वेद किंचित बहिरंतरं वा इथे शुकारो नृपतीं व्रजंत मिशव गतात्मान ददर्श पार्श्वे. ज्याचे चित्त आत्म्यातच निरुद्ध होते, त्याला आत बाहेर कुठेही कोण्या पदार्थाचे भान होत नाही. चित्तांच्या सहा प्रकाराबद्दल, त्यात निरुद्ध चित्तही आहे, आपण पुढे शिकू. मी पाहिले होते की एक बाण तयार करणारा कारागीर बाण तयार करण्यात इतका तन्मय झाला की त्याच्या जवळूनच राजाची स्वारी निघून गेली आणि त्याला पत्ताही लागला नाही. बाण तयार करण्याचे कर्णेंद्रिय साबूत होते आणि त्याचा विषय शब्दही होता, परंतु मन त्याकडे केंद्रित नसल्याने ते त्याला ऐकू गेले नाही. तात्पर्य हे आहे की मन बरोबर राहिले तरच इंद्रियांना आपल्या विषयाचे ज्ञान होते. जर मन बरोबर न राहिले तर इंद्रियाला आपल्या विषयाचेही ज्ञान होत नाही, तर मग ती इंद्रिय बुद्धीला कशी हरण करू शकतील? हरण करू शकणार नाहीत. कोणत्याही इंद्रियाकडे मन केंद्रित करण्यापेक्षा इथे हे मन जे आहे ते त्या योगबुद्धीकडे, समत्वबुद्धीकडे, व्यावसायात्मिका बुद्धीकडे केंद्रित असणं हे महत्त्वाचं आहे. आता या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? अयुक्त पुरुषाचे निश्चयात्मिका बुद्धी का नसते याचे कारण तर पूर्वश्लोकात दाखवले. आता जो युक्त असतो त्याच्या स्थितीचे वर्णन करण्यासाठी पुढचा श्लोक सांगतात. जो अयुक्त आहे त्याचं वर्णन आलं पहा, आणि त्याची इंद्रिय हरण होतात म्हणून सांगितलं, म्हणजे त्याचं मन हरण होतं म्हणून सांगितलं, प्रज्ञा हरते म्हणून सांगितलंय की ती वारा जशी नौका वाहून नेतो तसे त्याची बुद्धी प्रज्ञा तिचं हरण केलं जातं. तर अशा परिस्थितीमध्ये जो युक्त असतो तो कसा, अर्जुनाचा प्रश्नच आहे तसा, चालतो कसा, बोलतो कसा, बसतो कसा, त्याची भाषा काय असते, तर त्याचंच उत्तर इथे देत आहेत. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.